भाजपचे आमदार प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर आणि रमेश कराड यांच्यासह शिवसेनेकडून आमशा पाडवी आणि अजित पवार गटाकडून राजेश विटेकर हे महायुतीतील प्रमुख नेते सध्या विधानसभेवर आहेत. पण मुळात हे सगळे विधान परिषदेवर आहेत. त्यांचा कार्यकाळ सुद्धा शिल्लक होता. तरी सुद्धा महायुतीनं एक रणनीती म्हणून या महत्त्वाच्या नेत्यांवरती डाव लावला आणि महायुती त्यात यशस्वी झाली. जितके विधान परिषदेचे नेते महायुतीनं विधानसभेच्या मैदानात उतरवले, अपवाद वगळता सगळ्यांना आपली प्रतिष्ठा राखली. त्यामुळं आता पुन्हा एकदा विधान परिषदेच्या जागा रिक्त झाल्या आहेत आणि विधान परिषदेसाठी रणनीती आखण्यास सुरुवात झाली आहे. किंबहुना त्यानंतर अवघ्या 4 महिन्यानंतर होत असलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत पाचही जागा टिकवून ठेवण्याचं आव्हान महायुतीसमोर असणार आहे. दुसरीकडं पुरेसं संख्याबळ नसल्यानं महाविकास आघाडी निवडणूक रिंगणात कसा डाव साधणार याची उत्सुकता आहे. या 5 जागांच्या पोटनिवडणुकीत फोडाफोडी, घोडेबाजार टाळण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीनं त्यांची रणनीती ठरवली आहे. काय आहे ती रणनीती? या रिक्त जागांसाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून कोणाला आमदारकीची लॉटरी लागणार हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, तसं बघायला गेलं तर विधानसभेनंतर सर्वांनाच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. सगळ्याच पक्षांची त्यांच्यासाठी धावपळ सुरू आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांवर होणाऱ्या सुनावण्या ज्या पद्धतीनं पुढे ढकलल्या जात आहेत त्याच पद्धतीनं अशा तर काही स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजणार नाही असंच दिसतंय. आता हा सगळा राजकारणाचा भाग आहे का असा प्रश्न पडणं साहजिक आहे. परंतु हा मुद्दा वेगळा असला तरी काही काळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरचं लक्ष वळवण्यासाठी विधान परिषद मध्येच आणली असावी असं आपण म्हणू शकतो. म्हणूनच विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. तर 27 मार्च रोजी विधान परिषदेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार असून त्यासाठीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. महायुतीमधील भाजपचे 3, राष्ट्रवादी काँग्रेसचे 1 आणि शिवसेना शिंदे गटाची 1 जागा रिक्त आहे. या रिक्त जागांसाठी ही निवडणूक होणार आहे आणि ती नावं आहेत अर्थातच आधी सांगितल्याप्रमाणे भाजपचे आमदार प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर, रमेश कराड यांच्यासह शिवसेनेकडून आमशा पाडवी आणि अजित पवार गटाकडून राजेश विटेकर यांच्या जागा रिक्त होत आहेत. आता या रिक्त जागांसाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून कुणाची लॉटरी लागणार हे महत्त्वाचं आहे. किंबहुना विधानसभेत महायुतीला प्रचंड बहुमत आहे. हे बहुमत लक्षात घेता पाचही जागा त्यांनाच मिळतील असंच चित्र आहे. हे पाचही सदस्य नोव्हेंबरमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते, त्यामुळे या जागा रिक्त झाल्या आहेत. त्यामुळे होणार काय आहे की या पाचही जागांचा कार्यकाळ वेगवेगळा असणार आहे. याशिवाय या आमदारांचा कार्यकाळ वेगवेगळा असणार असल्यानं विरोधकांना संधी मिळण्याची शक्यता कमी आहे. आता नावांबद्दल चर्चा करायची झाल्यास प्रवीण दटके हे मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. तर विदर्भात यावेळी भाजपला चांगलंच यश मिळालं, त्यामुळे नागपूरलाच पुन्हा विधान परिषदेवर संधी मिळण्याची चर्चा आहे. यात दक्षिण नागपूरचे माजी आमदार आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे, नागपूरचे माजी महापौर संदीप जोशी, माजी महापौर दयाशंकर तिवारी, नागपूर महापालिकेचे माजी स्थायी समितीचे अध्यक्ष अविनाश ठाकरे आणि माजी जिल्हाप्रमुख डॉ. राजू पोतदार यांची नावं सध्या आघाडीवर आहेत.
तर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे devendrafadnavis यांच्या दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघात अविनाश ठाकरेंचं वास्तव्य आहे. टीम देवेंद्रमध्ये ठाकरे आणि जोशी यांचा समावेश आहे. महायुतीच्या विजयात संघाचं मोठं योगदान लाभलं हे सर्वांनीच मान्य केलं आहे. हे बघता उमेदवार निश्चित करताना संघाचीही मंजुरी घ्यावी लागणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं अविनाश ठाकरे यांची बाजू जरा भक्कम दिसते. आता उरतात 4. या जागेसाठी चर्चेत असणारं नाव म्हणजे सदा सरवणकर. सदा सरवणकर यांना यंदा माहीममध्ये पराभव स्वीकारावा लागला. ते शिंदे गटातील महत्त्वाचे नेते आहेत, त्यामुळं त्यांचं सध्या नाव चर्चेत आहे. तर एक बाजू शिंदेची अशी आहे की सध्या संपूर्ण महाराष्ट्रात शिंदे सेनेचं ऑपरेशन टायगर सुद्धा चर्चेत आहे. यातूनच अनेक नेते शिंदे गटात प्रवेश करतील, त्यातील काहींना शिंदेंनी शब्द दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं शिंदे ऑपरेशन टायगरमधील नेत्याला विधानपरिषदेवर पाठवू शकतात. तर संभाजीनगरचे किशनचंद तनवाणी सुद्धा या रेसमध्ये आहेत. यानंतर अजित पवार गटाकडून या जागेसाठी चर्चेत असणारं नाव म्हणजे योगेश क्षीरसागर. बीड जिल्ह्यातलं मराठा समीकरण हाताळण्यासाठी योगेश क्षीरसागर यांना विधानपरिषदेवर घेण्यासाठी मुंडे बंधू भगिनी देखील आग्रही आहेत. त्यामुळं क्षीरसागर यांना अजित पवार विधानपरिषदेवर घेऊ शकतात. आता उरतात भाजपच्या 2 जागा. त्यासाठी प्रचंड चुरस आहे, कारण काहींना विधानसभेत उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी विधान परिषदेचा शब्द देण्यात आला होता, काहींना पक्षप्रवेशासाठी तर काहींना पक्षांतरासाठी सुद्धा. यात राम सातपुते हे महत्त्वाचं नाव आघाडीवर आहे. राम सातपुते हे भाजपमधील महत्त्वाचे नेते आहेत. मध्यंतरी मारकडवाडी या गावातून जास्त मतं घेतल्यामुळे ते पराभूत होऊन देखील चर्चेच्या केंद्रस्थानी आले होते. शिवाय ते विधानपरिषदेवर सुद्धा नाही. शिवाय लोकसभेला त्यांनी प्रणिती शिंदे यांच्याकडून हार पत्करली होती. त्यामुळे राम सातपुते यांना भाजप विधानपरिषदेवर घेऊन त्यांचं पुनर्वसन करू शकतं. यानंतरचं दुसरं नाव म्हणजे जगदीश मुळीक. वडगाव शेरीमध्ये झालेल्या फडणवीसांच्या सभेत यापुढे वडगाव शेरीत एक नाही तर 2 आमदार असतील असं वक्तव्य फडणवीस यांनी मुळीक यांच्या विधानपरिषदेवर शिक्कामोर्तब केल्यासारखंच झालं. मात्र इथे भाजपची लिस्ट थांबत नाही. जागा 2 असतानाही इच्छुक मात्र भरपूर आहेत. ज्येष्ठ नेते गोपाळ शेट्टी, बसवराज पाटील आणि अनेक भाजपमधील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संधीच्या शोधात आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा विधान परिषदेचा रंगणारा थरार कुणाच्या पदरात आमदारकी टाकणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या काळात घडणाऱ्या या प्रत्येक घडामोडीवर आपलं लक्ष असणारच आहे. तत्पूर्वी तुमच्या मते या 5 जागांवर कुणाची वर्णी लागू शकते हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.